तू मला इथंच आहे तू तू बी गोडच आहे पी.
बघतो तो दाखव.
आता एक एक नारळ पाणी पिया आणि घरी जा सर. हो.
हे याच्या खाली राहू द्यावा.
काय?
हे हे मला कापता येत नाही असं उंच असलं तर मला कापता येत.
कशाला? काय?
उंच असलं तर मला कापता येत नाही कापता येत.
कचरा लगेच भरून टाकायचा वरच्यावर.
नाही, नको, इथं राहू द्या, एवढा राहू द्या फक्त, पण बाकीचा भरतो.
बरं. गोड आहे का रे दादू? गोड आहे पाणी? सागर, पाणी गोड आहे का?
त्याचं सांडलंच जर असेल.
सांडलं का? व्यवस्थित कापायचं ना. आज लय गर्दी आहे बरं मार्केटमध्ये.
सर का
काप.
पार्सल?
हा.
पार्सल का?
हा, पाण्यावाल्याच आहे.
पाण्यात
हे एक देता.
लेखी दे. मलाहीच आहे पाणी.
काय रे? एक का?
<laughs>
हा, दाखवा आणि इकडे.
काय लढायली?
बघा इकडं बघा. तोड रे सागर.
झाला असं एखादा काय त्याला.
बुड्डी झाली.
इथं बघ बरं. तरी म्हणलं एवढं कसं काय खाजायलं.
धर ना मग.
आणि ते आणि बघ.
मम्मी बुड्डी झाली.
चांगलं बघ, चांगलं बघ.
होते एखादा झाला असं.
कस काय होते एखादा.
झाला असं पांढरा केस नैसर्गिक आहे ते होते.
तसं नाही ना रे, असं बघ म्हणालो.
ए काय तसं करा.
मम्मी मम्मी झाली बुड्डी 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 बुड्डी.
असं दिसलं ते इचकवल्यानं.
पप्पा झाले बुड्ढा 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 बुड्ढा. मम्मी झाली बुड्डी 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 बुड्डी.
तसं नाही रे, चांगलं बघ.
पप्पा झाले बुड्ढा बुड्ढा.
इथं असं कसं काय झालं असं काय माहिती बा, डॅन्ड्रफमुळं.
काय बी तेल लाव, शॅम्पू लाव, हे लाव, ते लाव, ते लवकर पॅकेज पांढरे होणार बघ तू. अगं लावायचं नसते. काय तुला सांगावं आता कोणी.
तुमची कस काय झाली मग दाढी?
मी असं तेल लावलो.
बा पप्पाच मम्मी झाले. ए मम्मी इकडे बघ पप्पा.